नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ हा असा एका श्रेष्ठ सेवेसाठी असणार आहे की ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या जीवनात जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत त्यामध्ये तुम्हाला आपोआप मार्ग मिळायला लागेल. म्हणजे तुम्ही विचारही करणार नाही आणि तुमच्या विचार करण्याच्या पहिलेच तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण व्हायला लागेल. ना कुठले नियम पाळायची गरज आहे, ना कुठले अटी पाळायची गरज आहे, ना कुठलं पालन करायची गरज आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका श्रेष्ठ सेवेविषयी जाणून घेणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपल्या जीवनामध्ये कधी कधी अशा घटना घडतात, अशा गोष्टी घडतात, अशी परिस्थिती आपल्या जीवनामध्ये कधी कधी निर्माण होते की आपल्याला प्रश्न पडतो की खरंच देव या जगामध्ये आहे का, आणि देव जर का या जगामध्ये असेल तर मग त्याने मला एवढे दुःख का दिले किंवा माझ्या बाबतीत असं का झालं, असे सगळे प्रश्न आपल्या मनाला पडायला लागतात. परंतु खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही जर काही सेवा केली तर तुमच्या मनातले हे सगळे काही प्रश्न आहेत, या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहेत. आणि एवढी श्रेष्ठ आणि एवढी साधी सोपी सेवा आहे ना की तुम्ही जर काही सेवा केली तर तुम्हाला तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकटे आहेत किंवा तुमच्या मनाची जी काही चलबिचल आहे ती नक्कीच थांबणार आहे. आणि या सेवेनं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधान मिळणार आहे, सुख मिळणार आहे, शांती मिळणार आहे. आणि जीवन जगत असताना ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. समाधान, आनंदी राहणे. समाधानही असलं म्हणजेच माणूस आनंदी राहतो. आणि याच्या जगामध्ये जर का आपण आनंद शोधायला गेलं तर खरंच आपल्याला आनंद मिळत नाही. आनंद हा सर्वस्वी आपल्या मनावरती निर निर्भर असतो. म्हणजे एखादी जर परिस्थिती आपल्यासमोर निर्माण झाली, एखादी परिस्थिती जर का आपल्यासमोर आली तर आपल्याला त्या परिस्थितीमध्ये आनंद राहायचा आहे, समाधानी राहायचं आहे का दुःखी राहायचं आहे हे आपलं मनच ठरवत असते. आपण सतत जर का अध्यात्मामध्ये राहिलो, सतत आपण नामस्मरण करत राहिलो तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्याला आपल्या मनातून म्हणजे आपल्याला एक परिस्थितीसोबत लढण्याची एक शक शक्ती निर्माण होते. ते समोरून जे संकट येते ते संकट आपल्याला काही वाटत नाही, एवढी शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. त्यामुळे अध्यात्माची वाट पकडावी. आणि खरंच सांगते तुम्हाला, आयुष्यामध्ये जे काही आयुष्याचं सार आपण ज्याला म्हणतो ना ते फक्त अध्यात्म आहे. तुम्हाला सांगते, तुमचं मन जर का अशांत असेल, अस्थिर असेल, तुमच्या मनामध्ये खूप मोठी चलबिचल चालू असेल तर तुम्ही अध्यात्माकडे वळा. तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल, तुम्ही कुठल्याही गुरुंना मानत असाल तर त्यांचं तुम्ही नामस्मरण करा, नामजप करा. तुमच्या मनातली जी काही अस्थिर भावना आहे, जी काही तुमचं मन चंचल झालेलं आहे ते स्थिर व्हायला मदत होते. तुम्हाला शंभर टक्के या गोष्टीचा चांगला अनुभव येईल. तुमचं मन स्थिर व्हायला लागेल, जी तुमच्या मनाची चलबिचल आहे ती कमी व्हायला लागेल, तुम्ही आनंदाने समाधानाने आयुष्य जगायला लागेल. एवढी शक्ती या नामस्मरणामध्ये असते. सेवा का करावी, नामस्मरण का करावं? मृत्यू तर अटळ आहे, आपल्या सगळ्यांना मृत्यू हा येणारच आहे. दिवस जो जन्माला आला त्याचा मृत्यू देखील होणार आहे. आणि मृत्यू झाल्याच्या नंतर आपण काहीही सोबत नेत नाही, ना कुठली धनदौलत आपण सोबत नेतो, ना पैसा अडका सोबत नेतो, कुठल्याही ह्या ज्या चैनीच्या वस्तू आहेत त्या देखील आपण सोबत नेत नाही. आपण सोबत नेतो ते फक्त आपलं पुण्य, मग ते नामस्मरण स्वरूपात असो किंवा आपण जे काही दान केलेलं आहे, अन्नदान केलेलं आहे या स्वरूपामधले असो, ह्या दोनच गोष्टी आपण आपल्यासोबत नेत असतो, भगवंताचं नाम आणि पुण्य.
नामस्मरण करा, भगवंताच्या जवळ जा. नामस्मरण करायला कुठल्याही गोष्टी लागत नाही, कुठलेही पैसे लागत नाही, अडका लागत नाही आणि अत्यंत साधी सोपी सेवा आहे. आपण नामस्मरण का करावं आणि नामस्मरण केल्यामुळे आपल्या जे काही पूर्व जन्मातले जे काही आपले प्रारब्धाचे भोग असतात, जे आपल्याला या जन्मामध्ये भोग भोगायचे असतात, त्याची तीव्रता ही नक्कीच कमी झालेली असते. त्यामुळे भगवंताची सेवा करावी, नामस्मरण करावी. आताचा जो आपला जन्म आहे हे जीवन जगत असताना तरी आपले जे काही मागच्या जन्मीचे प्रारब्धाचे भोग असतील त्याची तीव्रता कमी व्हावी आणि आपल्याला या जन्मामध्ये त्रास कमी व्हावा आणि आपण गेल्याच्या नंतर देखील जे आपण पुण्याचा जो काही संचय केलेला आहे ते आपल्यासोबत यावं. त्यामुळे नामस्मरण करावं. नामस्मरण करायला कुठलेही पैसे लागत नाही, कुठलेही बंधन नाही, कुठल्याही अटी नाहीत, कुठलेही नियम नाही. त्यामुळे सतत भगवंताची सेवा करावी. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण तुम्ही करा, त्यांची सेवा करा. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत ते नक्कीच दूर व्हायला मदत होईल. ही सेवा कशी करायची आहे, तुमच्याकडून जर का शक्य असेल तर तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्ही घरातल्या कुठल्याही रूममध्ये किंवा एखाद्या घरातला तुमचा जो आवडीचा स्पेस असेल तिथे बसून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. या ही सेवा करायला काही नियम नाहीत, काही अटी नाही, कुठलेही बंधनं नाही. तुम्ही देवघरासमोरच बसले पाहिजे, तुम्ही हाच ग्रंथ वाचला पाहिजे असं काहीही नियम नाही, अटी नाही. आता खूप जण खूप वेळी मी तुम्हाला जसं सांगितलं की अशा घटना आयुष्यामध्ये घडतात की मग आपल्याला देवदेव देखील करू वाटत नाही, देवाच्या समोर देखील बसू वाटत नाही. मग अशा वेळी मन खूप अस्थिर झालेले असते, खूप चंचल झालेले असते, बाहेरच्या जगाकडून आपल्याला कुठलाही आधार मिळत नाही, सपोर्ट मिळत नाही. आणि तसा तर माझं तर असं म्हणणं आहे की बाहेरच्या जगाकडून आपण आधार किंवा सपोर्ट शोधायलाही जाऊ नये, कारण की प्रत्येक म माणसं जे आहेत ते परिस्थितीनुसार बदलत असतात. समोरचा व्यक्ती हा परिस्थितीनुसार बदलत असतो की आता याची परिस्थिती कशी आहे किंवा आपले आणि त्याचे संबंध जोपर्यंत चांगले असतात, आपले रिलेशन चांगले असतात तोपर्यंत सगळं काही चांगलं चालू असते. परंतु मनुष्य जीवन आहे किंवा प्रत्येक मनुष्यामध्ये राग, दो द्वेष, लोभ, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एखादी गोष्ट चांगली आपल्या आयुष्यामध्ये झाली ती समोरच्या व्यक्तीला पटत नाही किंवा असे मतभेद व्हायला लागतात, मग तो जो सपोर्ट असतो तो देखील निघून जातो. त्यामुळे कधीही आयुष्यामध्ये कुणाचा सपोर्ट घेऊ नये, तुम्ही भगवंताचा सपोर्ट घ्या आणि तो जो भगवंताचा सपोर्ट आहे तो प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक संकटातून तुम्हाला वाचवेल. तुमची जी काही इच्छा आहे, तुमचे जे काही उद्दिष्ट आहे जीवनामध्ये, तुम्हाला जे सफल करायचे आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत मिळेल आणि तुम्हाला एक सपोर्ट नेहमी करता राहील. आणि हा जो सपोर्ट असतो ना तो जगातल्या कुठल्याही व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ सपोर्ट असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामधले जे काही दुःख आहेत ते तुम्ही तुमच्या गुरूंजवळ सांगा, तुमच्या इष्टदेवतेजवळ सांगा, तुम्हाला नक्कीच यामध्ये चांगला अनुभव मिळेल, तुम्हाला नक्कीच यामध्ये चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होईल. सेवा कशी करायची आहे तर ही सेवा तुम्ही कुठेही बसून करू शकता. तुमची जिथे इच्छा असेल, एखादा घरातला असा स्पेस असेल, असा कोपरा असेल की तिथे तुम्हाला फ्रेश वाटते, तिथे बसून देखील तुम्ही करू शकता किंवा देवघरासमोर देखील तुम्ही बसून करू शकता. तुम्हाला देवाच्या सानिध्यात जर चांगला वाटत असेल तिथे बसून देखील तुम्ही करू शकता. जर देवघराजवळ बसणार असेल तर देवघराजवळ तुम्ही दिवा लावायचा आहे आणि नंतर मग तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. सेवा करायची म्हणजे काय तर गणगण गणात बोते या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त तुम्ही जिथे बसाल तिथे एक आसन घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमची सेवा सुरू करू शकता.
गणगण गणात बोते या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्याच्याने शक्य होईल तुम्हाला डोळे बंद करून जेवढा वेळ बसता येईल, पाच मिनटं, दहा मिनटं, अगदी दोन तीन मिनटं तेवढा वेळ तुम्ही बसा आणि गणगण गणात बोते या मंत्राचं नामस्मरण करा. मंत्र एवढ्या जोरात म्हणायचा आहे की तुम्हाला तो मंत्र तुमच्या कानापर्यंत ऐकायला आला पाहिजे, म्हणजे तुमच्या मनामध्ये दुसरे विचार येणार नाही. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते या मंत्राचं तुम्ही दोन तीन पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं तुमच्याच्याने शक्य तेवढे डोळे बंद करून तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा तुम्हाला जर जोरात बोलायचं नसेल तर तुम्ही मनातल्या मनात देखील महाराजांचं ध्यान करू शकता. मनातल्या मनात देखील तुम्ही हा मंत्र जप करू शकता, त्याला काहीही अडचण नाही. तुम्ही सुरुवात करा. अगोदर खूप असं होणार नाही की पाच मिनटं तुमच्याकडून बसवणं होणार नाही, दहा मिनटं होणार नाही, एक किंवा दोन मिनटं होईल, परंतु तुम्ही सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला यामध्ये तुमची प्रगती दिसायला लागेल, तुमचं मनाचं समाधान तुम्हाला दिसायला लागेल. मनाची आत्मिक शांती जास्त महत्त्वाची आहे. मनामध्ये जे काही चलबिचल विचार चालू असतात त्यावरती तुमचं कंट्रोल होईल, मनामध्ये समाधान तुम्हाला मिळेल. म्हणजे कुणी काही केलं, आपण जग तर बदलायला जाऊ शकत नाही ना, आपण स्वतःपासूनच सुरुवात करायला हवी प्रत्येक गोष्टीची. त्यामुळे स्वतःपासून चांगली सुरुवात करणं कधीही गरजेचं असते. आणि आपण जेव्हा सेवा करतो मनामध्ये आपलं समाधान असते, मग कुणी काही करू आपल्याला काही फरक पडत नाही, त्याचे कर्म आहेत, भगवंत त्याला बघून घेईन. आणि ही सेवा तुम्ही जर करत राहिले तर तुम्हाला नक्कीच यामध्ये आनंद येईल. मग महाराज ठरवतील की तुमच्याकडून काय करून घ्यायचं, किती पारायणं करून घ्यायची किंवा काय करून घ्यायचं, हे सगळं सगळं महाराज ठरवतील कशी तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आहे. तुम्हाला यामध्ये पडायची गरज नाही. फक्त तुमचं चित्त, तुमचं मन हे महाराजांच्या चरणाशी हवं. आणि तुम्हाला जर का मंत्र जोरात बोलायचा नसेल, पुटपुटायचं नसेल तर मग तुम्ही डोळे बंद करून आपण मेडिटेशन करताना जसं बसतो त्या पोझिशनमध्ये देखील तुम्ही बसू शकता. मनामध्ये कुठलेच काही विचार आणायचा नाही, फक्त महाराजांचा विचार मनामध्ये आणायचा. आणि जर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं असेल तर मग तुम्ही महाराजांच्या लीला देखील आठवू शकता आणि महाराज त्यांच्या भक्तांना कसे सांभाळतात, प्रत्येक संकटामध्ये ते कशी साथ देतात, या गोष्टी देखील तुम्ही मनामध्ये आणू शकता. आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून बघा, यामध्ये तुम्हाला खरंच चांगला अनुभव येईल की ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपण कुठल्या पातळ म्हणजे कुठल्या लेव्हलवरती आपण पोहोचतो. ही सेवा अत्यंत साधी सोपी आहे, परंतु खूप श्रेष्ठ सेवा आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा करून बघा. कुठलेही नियम नाहीत, कुठल्याही अटी नाही, पारायण करायची गरज नाही. मग महाराज ठरवतील की तुमच्याकडून कुठले पारायण करून घ्यायची, कशी सेवा करून घ्यायची, तुमच्याकडून काय काय करून घ्यायचं. फक्त तुम्ही सेवेमध्ये या, तुम्ही सेवा करा, महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे कलियुगामध्ये. सतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुगामध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करून ज्या फळाची प्राप्ती करायची ती कलियुगामध्ये फक्त आपल्याला नामस्मरणाने होणार आहे. त्यामुळे तुम्ही चालता, बसता, उठता, तुम्हाला पाच मिनटं बसायला जरी वेळ नसेल तरी चालता बोलता तुम्ही काम करत असताना देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. स्वयंपाक करताना तुम्ही नामस्मरण करायची सवय लावा. स्वयंपाक करताना नामस्मरण केल्यामुळे किंवा तुम्ही कुठलेही मोबाईलवरती लावून देखील तुम्ही ऐकू शकता, परंतु स्वयंपाक करताना आवर्जून नामस्मरण करावं, कारण की त्या अन्नावरती तसे संस्कार घडत असतात आणि तसेच चांगले संस्कार झालेले जर अन्न आपण खाल्लं तर आपलं आरोग्य देखील चांगलं राहते. तुम्ही तुमच्याच्याने शक्य तसं नामस्मरण करा. बघा तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहेत, ते महाराज नक्कीच दूर करतील. तुमच्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करतील. जय गजानन. धन्यवाद.